मनापासून धन्यवाद. यानंतर डॉक्टर संदीप माळी, कवयित्री बहिणाबाई चौधरी, उत्तर महाराष्ट्र विद्यापीठ, जळगाव.
व्यासपीठावरील सर्व मान्यवर, या विद्यापीठाचे कुलगुरू आदरणीय डॉक्टर सुरेश गोसावी सर, कुलसचिव आदरणीय भाकरे मॅडम आणि आपले NSSचे क्षेत्रीय समन्वयक आदरणीय डॉक्टर शिंदे सर, सर्वांना मी डॉक्टर संदीप माळी, कवयित्री बहिणाबाई चौधरी उत्तर महाराष्ट्र विद्यापीठाचा संघनायक म्हणून इथे आलो आणि आमचा संघ इथे घेऊन आलो उत्कर्ष या राज्यस्तरीय सामाजिक आणि सांस्कृतिक स्पर्धेसाठी. खरं तर मी पुणे विद्यापीठाचाच मराठी विभागाचा विद्यार्थी आहे. 2006मध्ये मी MAला इथे ॲडमिशन घेतली होती आणि त्यावेळी NSSमध्ये मी प्रथमच प्रवेश केला होता आणि आमचे NSSचे संचालक त्यावेळी डॉक्टर संजय चाकणे सर होते आणि त्याच वर्षी कमवा आणि शिका योजनेमध्ये सुद्धा मी प्रवेश केला होता. 15 रुपये प्रति तास याप्रमाणे काम करून कमवा शिका योजनेमध्ये मी भाग घेतलेला होता आणि त्यावेळी डॉक्टर पठारे सर आमचे संचालक होते. या दोनही व्यक्तिमत्वांसोबत काम करण्याची संधी मला कमवा शिका योजना आणि राष्ट्रीय सेवा योजना या दोन्ही योजनातून मिळाली आणि मी कधी स्वप्नातही विचार केला नव्हता की मी माझ्याच विद्यापीठाचा संघ घेऊन संघनायक म्हणून इथे हजर होईल. ही वेळ जी माझ्या आयुष्यात आलेली आहे तो सुवर्णक्षण समजतो मी. माझ्या विद्यापीठाचा संघनायक म्हणून आदरणीय कुलगुरू साहेबांनी सर्वच संघनायकांचा उद्घाटनाच्या दिवशी सत्कार केला. मला असं वाटतं राष्ट्रीय सेवा योजना आणि कमवा शिका योजना या दोनही योजनांनी मला इथं उभं केलं आणि माझ्याच विद्यापीठामध्ये माझा सत्कार घडवून आणला. हे या दोन्ही योजनांचं यश आहे. राष्ट्रीय सेवा योजना ही आपल्याला श्रमाचा संस्कार तर देतेच, कारण तेच त्याचं खरं ब्रीद आहे राष्ट्रीय सेवा योजनेचं. परंतु पुणे विद्यापीठाची जी राष्ट्रीय सेवा योजना आहे, मला वाटतं आदरणीय भोसले सर त्यांच्या मनोगतामध्ये उद्घाटनाच्या दिवशी म्हटले होते की सर्व म्हणजे राष्ट्रीय सेवा योजनेच्या बाबतीत सर्व विद्यापीठांची NSS आणि पुणे विद्यापीठाच्या NSSकडे पाहण्याचा लोकांचा दृष्टिकोन वेगळा आहे आणि तो अनुभव आम्ही सर्वांनी इथे घेतला.
मॅडमने सांगितलं, विद्यार्थ्यांनी पण सांगितलं की इथली सगळी व्यवस्था किती चांगली होती. परंतु मला असं वाटतं की या व्यवस्थेपासून आपण सर्वजण स्वयंसेवक आहोत. मी एक कार्यक्रम अधिकारी या नात्याने आपल्याला सांगू इच्छितो की तुम्ही पाहिलं असेल, विद्यार्थ्यांची निवासाची व्यवस्था असेल किंवा विद्यार्थिनींची असेल, नाश्त्याची असेल, भोजनाची असेल, प्राध्यापकांची म्हणजे संघनायकांचं निवास व्यवस्था असेल, त्यांची भोजनाची व्यवस्था असेल किंवा हेरिटेज वॉकच्या संदर्भामध्ये किंवा विद्यापीठाच्या वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटीज जिथे झाल्या, वेगवेगळ्या स्पर्धा जिथे झाल्या तिथली एकूण व्यवस्था असेल, या प्रत्येक ठिकाणी एकही प्राध्यापक नव्हता, सर्वचे सर्व NSSचे स्वयंसेवक व्हॉलंटियर्स तिथं उभे होते. ही विशेष आनंदाची गोष्ट आहे, अभिमानाची गोष्ट आहे आणि हेच इथून आपल्याला घेऊन जायचं आहे, हे मला सर्व स्वयंसेवकांना सांगायचं आहे. कारण आपण वेगवेगळ्या 15 विद्यापीठातून आलेलो आहोत. 16वं विद्यापीठ म्हणजे पुणे विद्यापीठ आहे. हे 15च्या 15 विद्यापीठांना केव्हा तरी उत्कर्ष असेल, NIC असेल, इंद्रधनुष्य असेल, या वेगवेगळ्या स्पर्धांचा मान मिळणार आहे. त्या स्पर्धा तिथे आयोजित केल्या जाणार आहेत. मला असं वाटतं की तिथे विद्यापीठ प्रशासनाला सहकार्य एक व्हॉलंटियर कसं करू शकतो त्याचं उत्तम उदाहरण पुणे विद्यापीठाच्या व्हॉलंटियर्सने दाखवून दिलं आहे. या व्हॉलंटियर्ससाठी आपण एकदा जोरदार टाळ्या करू. पुणे हे विद्येचं माहेरघर म्हटलं जातं आणि खऱ्या अर्थानं या उत्कर्षाच्या माध्यमातून पुणे विद्यापीठानं इतक्या गोष्टी आम्हा प्राध्यापकांना तर शिकवल्या आहेतच, परंतु आमच्या व्हॉलंटियरच्या मनामध्ये मेहनतीचं, श्रमाचं, प्रेमाचं आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे सहकार्याचं जे बीज त्यांनी रोवलेलं आहे त्याला कुठेही तोड नाही. त्यासाठी पुणे विद्यापीठाचे आभार मानावे तेवढे कमी आहे. मी कवयित्री बहिणाबाई चौधरी उत्तर महाराष्ट्र विद्यापीठाचा संघनायक या नात्यानं आपले मनपूर्वक आभार मानतो. आपण आमची सर्वांची उत्तम अशी व्यवस्था केली, सर्व स्पर्धा चांगल्या घडवून आणल्या आणि कुठेही उशीर झाला नाही. कॉम्पिटिशन म्हणजे स्पर्धा इतकी प्रचंड होती की इथे आल्यानंतर आपण कुठे कमी पडतो आहोत आणि इथून पुढे आपल्याला किती जोरकसपणे तयारी करावी लागणार आहे याचं प्रशिक्षण आम्हाला इथं मिळालं. खरं तर असं व्यक्तिशः मनोगत व्यक्त करू नये, परंतु मी स्वामी सरांनाही म्हटलं, आदरणीय भोसले सरांशी पण मी बोललो आणि मला सकाळी मोरे सर भेटले, त्यांच्याशी पण मी बोललो की पुणे विद्यापीठाचं जे पथनाट्य झालं, काल रात्री माझ्या संचालक डॉक्टर नांद्रे सरांशी पण मी फोनवर बोललो आणि त्यांना सांगितलं की अनेक गोष्टी इतक्या सुंदरपणे आम्हाला शिकायला मिळाल्या. म्हणजे पुणे विद्यापीठाच्या NSSचे जे पथनाट्य काल आम्हाला पोद्दार संकुलात पाहायला मिळालं, अप्रतिम पथनाट्य. माझ्या आयुष्यात मी अनेक पथनाट्य पाहिली, पण कालचं पथनाट्य अप्रतिम होतं.
विषय कसा, पथनाट्याचा विषय कसा असला पाहिजे, किती किमान वेळेत ते सादर केलं पाहिजे, पाठांतर कसं असलं पाहिजे, त्यानंतर एनर्जी किती असली पाहिजे त्या सर्व पथनाट्य सादरीकरण करणाऱ्यामध्ये, अनेक मुद्दे त्याच्यामध्ये आहे. मला माफ करा, हे माझं वैयक्तिक मत आहे आणि ते मला मांडावंसं वाटलं, कारण इथून किमान आपण एवढं जरी शिकून गेलो की आपल्या स्पर्धेला असणारे जे वेगवेगळे स्पर्धक आहेत त्यांच्याकडून आपण त्यांच्या सादरीकरणातून आपल्याला आपल्या कमतरता समजल्या पाहिजे आणि त्यांच्यातले गुण आपल्याला वेचता आले पाहिजे. असं राजहंस बनून आपण इथं निघूया. धन्यवाद.
मनापासून धन्यवाद सर. यानंतर मान्यवरांचं मार्गदर्शन आपणा सर्वांना होत.